नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सरकार बरखास्त करा, थेट राष्ट्रपतींना निवेदन. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. केजरीवाल सरकार संकटात सापडले आहे. राष्ट्रपती सचिवालयाने दिल्लीतील सरकार बरखास्त करण्याच्या भाजप आमदारांच्या मागणी संदर्भात योग्य कारवाई करण्यासाठी गृह मंत्रालयाला पत्र लिहिले आहे. भाजप आमदारांनी 30 ऑगस्टला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली होती. त्यांना एक निवेदन देखील दिले होते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जेलमध्ये गेल्याने दिल्लीतील घटनात्मक संकट निर्माण झाल्याने यावेळी भाजपने सांगितले होते आणि त्यांना निवेदन देत गृह मंत्रालयाला पत्र देखील लिहिले आहे आणि दिल्लीचे सरकार बरखास्त करण्याची त्यात मागणी केली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, आपला अभिप्राय नोंदवा. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दिल्ली सरकार बरखास्त करण्यासाठी भाजपने केली गृह मंत्रालयाला मागणी. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत, अशाच राजकीय घडामोडींसोबत. जय महाराष्ट्र.